गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षेचे हॉल तिकीट अडवणाऱ्या JSPM शाळेविरोधात Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत शाळेची तोडफोड केली. मंगळवारपासून CBSE बोर्डाच्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू होणार आहे, परंतु विद्यार्थ्यांनी फी न भरल्यामुळे शाळेने त्यांचे हॉल तिकीट अडवून ठेवलेले होते. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांकडून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या शाळेत घुसून खळखट्याक आंदोलन करण्यात आले. लोणीकंद वाघोली परिसरातील JSPM शाळेने आपल्याच विद्यार्थ्यांचे इयत्ता 10वीचे हॉल तिकीट अडवून ठेवले होते. काही विद्यार्थ्यांनी इयत्ता चौथी पाचवी पासून फी भरली नाही असे सांगत त्यांच्याकडे लाख ते 1.5 लाख रुपयांपर्यंत शुल्क प्रलंबित असल्याचे सांगत शाळेकडून अडवणूक केली जात होती. परंतु शाळेकडे सर्व फी भरलेली असताना शाळा प्रशासनाकडून पालकांची विनाकारण अडवणूक केली जात आहे असा आरोप कतार Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शाळेकडून विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट दिले जात नव्हते. विद्यार्थी व पालकांची अशा पद्धतीने अडवणूक करणे चुकीचे होते. त्यामुळे मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन करण्यात आले. त्यानंतर शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट दिले.
पालक इकडे या सगळे. पालक इकडे या सगळे आतमध्ये. हो, या पालक या. या इकडे आतमध्ये. या इकडे. ये बरोबर आहे, पुढे घे, पुढे चालू कर. नमस्कार, जय Maharashtra. मी प्रकाश जमदारे, Maharashtra नवनिर्माण सेना उपविभाग अध्यक्ष. या ठिकाणी पाहताय तुम्ही, आम्ही आता JSP शाळेतील प्रोडिजी या ठिकाणी या ठिकाणी JSPM शाळेत, JSPM कॅम्पसमध्ये प्रोडिजी शाळेमध्ये आहोत. उद्या 10वीची परीक्षा आहे आणि हे पालक हॉल तिकीट सकाळपासून इथं भीक मागताय यांच्याकडे, उपाशी आहे, जेवलेले नाही. शाळा ह्यांच्याकडे कुणाची चौथीची फीस मागताय, कुणाची आठवीची मागताय, कुणाची 2017ची मागताय, कुणाची 2018ची मागताय. हा काय प्रकार चाललाय मंत्र्याच्या शाळेमध्ये? ही वैभवी भगिनी 10,000 रुपये काल भरले, तिला सांगितलं तुला हॉल तिकीट देतो. त्यांना काल दिवसभर इथं उभा केलं, परंतु त्याला हॉल तिकीट मिळाले. त्या ताईचं कधी 2017चे पैसे सांगतायत, हे शिल्लक राहिले, ते शिल्लक राहिले, अजून दिलं नाही म्हणून. अशा प्रकारे इथला जर का काय चाललंय ताई, काय चाललंय सांगा त्या ताईंवरती. कधीची फीस मागताय तुम्हाला?
मी या वर्षीची फी भरलेली आहे. 19,000 भरले, त्यातनं 10,000 भरले, तरी माझ्या मुलीला हॉल तिकीट देत नाही. मी रिक्वेस्ट करून थकले, शेवटी बाहेर उभी राहून राहून कंटाळले. अजूनही माझ्या मुलीला हॉल तिकीट भेटलेलं नाहीये.
तुम्ही कधीपासून हॉल तिकीट मागताय?
मी आत्ताच या वर्षीचं हॉल तिकीट
नाही नाही, हॉल तिकीट किती दिवसापासून देत नाही तुम्हाला?
4 दिवस झाले मी चकरा मारते.
या
मैंने 6 स्टैंडर्ड की मेरी पैसा बोला है रिसीप्ट बाकी है, हम हॉल टिकट हमको दिया नहीं.
आणि मी मागल्या वर्षीची फीस भरली तरी यांच्या अपडेट नाही आहेत त्या फी.
फिर आज मैंने पैसा भरा, उसके बाद रिसीप्ट मेरे को नहीं दिया.
ह्या वर्षीची पण अपडेट नव्हती. माझ्या पावत्या आहेत, त्या मी दाखवल्या त्यांना.
लेकिन 6 स्टैंडर्ड के पैसा आज क्यों वाले पूछे? हम टाइम तो देना चाहिए ना मुझे.
सिक्स स्टैंडर्ड का पैसा अभी मांग रहे हैं. सिक्स स्टैंडर्ड कधी झालं त्याचं दहावीच्या परीक्षेत अभी बोल रहे हैं इतना फीस भरो, उतना फीस भरो, कल हॉल तिकीट सब प्रेशर में लोग और
हॉल टिकट नहीं मिलेंगे.
हा, पण आता वेळ कोणती आहे?
हॉल तिकीट नहीं मिल रहा.
तुम्ही आज सिच्युएशन उद्या पेपर आहे ना का?
आमचं फक्त एवढाच रिक्वेस्ट यांना करून
तुम्ही
मेरे बच्चे 2 दिन से
थकलो की आम्हाला
काय?
खाना नहीं खा रहे, कुछ हो जाए तो कौन जवाबदारी लेंगे?
हा.
यांचा 2 दिवसापासून खाना नाही खाल्लं, जेवण नाही केलं मुलांनी.
2 दिन से खाना नहीं खा रहे बच्चे.
मला सांगा, शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, ह्या मुलांवरती काय चाललेलं आहे, काय संस्कार होत असेल या बालमनावरती? परीक्षेसाठी आई परीक्षेच्या वेळेस तुम्ही त्यांचे हॉल तिकीट नाकारता, दोन दोन दिवस मुलं खाता येणार नाही. उद्या मुलांना हॉल तिकीट मिळालेलं नाही, हातात इतके मानसिक तणावात आहेत लोक, त्यांना कोण हॉल तिकीट देणार? उद्या कुठं परीक्षेला बसायचं ते त्यांना माहिती नाही, ते काय पेपर लिहिणार आहेत? शालेय शिक्षण मंत्री तुम्ही मला सांगा, मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवतो. दीपकजी केसरकर, तुमच्या राज्यात हे काय चाललंय? शिक्षणाचं खाजगीकरण केलं तर केलंय तुम्ही, पण त्याचं बाजारीकरण केलंय. आणि बरं ठीक आहे, तुम्ही फीस घ्या, एक एक वर्षाच्या दहावीच्या फीस कुणीही द्यायला विरोध करत नाही कोणत्याही पालक. सकाळपासून पालक वेठीस धरलेले आहेत, त्यांना फीस त्यांच्या मिळत नाहीये, त्यांना त्यांचे हॉल तिकीट मिळत नाही. अशा प्रकारे हे जे चाललेलं आहे हे बंधू राहू दे, हे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने मानतोय. काय असेल तुम्ही पोलिसांना कंप्लेंट करा, पोलीस येतील, काय आहे ते पाहतील. आम्ही बोलतोय आता कॅमेऱ्यासमोर, आम्ही बाईट देतोय ती, तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. आम्ही आमच्या बोलण्याच्या अधिकारावर तुम्ही गदा नाही आणू शकत. तर तुम्हाला सांगतोय, शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही. मुलं उद्या परीक्षेला जाणार आहेत, परीक्षा द्यायची आहे आणि अशा परीक्षेत ते उद्या काय लिहिणार आहात? काय ताई, तुमचे काय कोणाच्या अजून किती लोकांचं राहिले तुम्ही सांगा. बोलो, आपका क्या है?
2017ची फी राहिलेली आहे. त्याच्या आधी त्यांनी अजिबात एकदा पण सांगितलं नाही की तुमच्या आधीची फी राहिली. आणि दहावीचं उद्या हॉल तिकीट, आज हॉल तिकीट पाहिजे उद्या परीक्षा, तर आता सांगायला लागले. तुमची आधी सांगितले 18, नंतर सांगितले 36 आणि आता परत ट्रान्सपोर्टची काढली 18,000.
म्हणजे ऐन वेळेला एक दिवस अगोदर तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकी तर एक वर्ष अगोदर, एक महिना अगोदर सांगा, एक 15 दिवस सांगा, त्यांना अकाउंटचं स्टेटमेंट पाठवा.
तुम्ही एवढा वेळ झोपा काढला का पण?
एवढे दिवस तुम्ही झोका काढला का? तुमच्याकडे हिशोब क्लिअर नाही. तुम्ही अक्षरशः मॅडम पेन्सिल लिहिला ना तुमचा हिशोब.
कम से कम एक महीना मुझे टाइम देना चाहिए ना.
मॅडम,
एक महीना तो टाइम देते, तुमको हॉल तिकीट लेना है, तुम्हारी इतनी फीस बाकी है, ये उसी दिन ही हमको बोल रहे हैं.
हा, थांबा एक मिनिट, बोलू नका.
नाही, एक मिनिट, तुमचं काय असेल चला बाहेर.
यांचं बाजू. हा, या, या, बाहेर, बाहेर.
चला बाहेर, चला.
बाहेर, बाहेर. मावशी, तुमचं काय झालेला विषय?
मग तिसरीची फीस राहिलेली सर.
म्हणजे तुमची मुलगी आता दहावीला आहे आणि आता परीक्षेचं हॉल तिकीट दिलंय का तुम्हाला? म्हणजे त्यांची अजून हॉल तिकीट मिळालं नाही. त्यांची ती किती तिसरीची फीस,
माझी तिसरी चौथीला, म्हणजे चौथीची बाकी आहे.
चौथीची फीस बाकी आहे आणि आता चौथीची फीस दहावीला मागतायत ते. म्हणजे 6 वर्ष ही शाळा काय झोपली होती का? म्हणजे काय वसुली चालली? लोकांचा किती तळतळ घेणार आहात तुम्ही आणि कशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार आहात ना? काय चाललंय काय हा बाजारात चाललंय काय सगळं?
अहो पण अहो यांना
नाही, हे म्हणतात दहावीची मुलं फाशी घेतात, हे प्रवृत्त करतात,
हा, मुलं फाशी का घेतात हे ताईंनी सांगितलं. मुलं फाशी का घेतायत?
तुम्ही
त्यांच्या
प्रवृत्त करतात
सकाळपासून
बालमन
पॅरेंट्स लोक.
पॅरेंट्स लोक हिनवणी करतात यांना, हातपाय पडतात, हात पाज्या पडतात यांना.
रिक्षा चालवून कुठं, आम्ही स्वतः रिक्षा चालवते, आम्हाला जेवढं जमतं तेवढं आम्ही 10 हजारांनी 20 हजारांनी भरतो पैसे.
सकाळपासून 3 दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे, हेल्पट मारतात, हातपाय पडतात, हिनवणी करतात, तरी यांनी आज उपाशी, सकाळपासून उपाशी आहे, तरी हे आता असे हे करतात, हे
3 दिवस झाले सर, आणि अजूनही
5-5 मिनिटं चालले, 10 वाजल्यापासून
करतात.
प्रिन्सिपलने भेट नाही दिलेली आम्हाला.
5-5 मिनिटं चालले.
यांची प्रिन्सिपल मॅडम अजून ते म्हणतात प्रिन्सिपलला भेटू द्या,
2 वाजेपर्यंत
वरती जाऊन
त्यांच्या भावना समजून घ्या, जाणून
वर सांगितलं,
बसली, वरती जाऊन
घ्या.
वर जाऊन मॅडम बसून घेतलेलं आहे.
बसली ही प्रिन्सिपल वरती जाऊन बसली कुठेतरी. आता म्हणतात काय स्टाफ लोक वरती जाऊन बसली.
प्रिन्सिपल मॅडम वरती जाऊन बसलेले आहेत, परंतु ते ह्यांना पालकांना भेटायला दिलं. एवढी पण संवेदना यांच्या मेलेल्या आहेत, एवढ्या संवेदना बोथट झाल्या आहेत. शिक्षणाचा बाजारीकरण फक्त पैसा आणि त्याच्यातून धंदा करून पैसा कमवायचा एवढंच एक झाले. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, हा चाललेला बाजारीकरण शिक्षणाचं थांबवा. पालकांना वेठीस धरणाऱ्या शाळांवरती लक्ष करा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा. जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल. हे राज्य चाललंय कुठं? तुम्ही तुमचं राजकारण करताय, परंतु हे सर्वसामान्य जनतेकडे कोण लक्ष देणार आहे? तुम्ही तुमच्या दररोजच्या राजकारण, आज छत्रपती शिवाजी महाराजांची 324वी जयंती साजरी करतोय. महाराजांनी रयतेचं राज्य चालवलं, रयतेसाठी राज्य चालवलं आज, आणि परंतु 18 पगड जातींना घेऊन बरोबर स्वराज्य स्थापना केलं. या स्वराज्यामध्ये आमच्या माता भगिनीला अशा रडायचे दिवस येतील असं कधीच वाटलं नव्हतं. शाळेच्या हॉल तिकीटसाठी जर ही जर परिस्थिती, हे बघा एवढे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत सगळे कॉलेजचे स्टुडंटचे, अशा यांच्या सगळ्यांच्या समोर हा प्रकार चाललाय. किती काही प्रकार चाललेला आहे. त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हे अतिशय चुकीच्या दिशेला चाललेलं आहे.
बघा हे बाळ काय म्हणते बघा, हे बाळ.
थांब बघा, याचं दाखव. हा
सातवी आठवी मी ऑनलाईन क्लास घेतलाच नव्हता, तर सातवी आठवीची पण फी घेतात.
हा, म्हणजे तिची 7वी 8वीचे तिने ऑनलाईन क्लासेस केले नाही तरी पण तिची अतिरिक्त फीस मागते. तुला हॉल तिकीट मिळालं का तिला अजून? हॉल, तुझं नाव काय?
संचित.
संचिता शितोळे. हिला अजून हॉल तिकीट मिळालं नाही. किती म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. 7वी 8वीच्या फीज उद्याच्या ऐन मुवमेंटला एक दिवस मागतात. बरं, शाळेकडे आम्हाला हे सांगायचंय की शाळेकडे दाखला आहे, दाखला आहे, निकाल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बरं, ही मुलं पहिलीपासून तर 10वीपर्यंत त्यांचे भाऊ आहे तिकडे, त्यांना काढू नका बाहेर. आम्ही बाहेर आहेत ना आता, कॅम्पास इथं बाहेर ना, शाळेच्या आतमध्ये नाही ना आता. आता तुम्ही जे आहे आमच्या त्यांना भावनामुळे तुमच्या प्रिन्सिपलला बोलवा, इथं आम्ही आहेत ना बोलायला त्यांच्यासोबत. प्रिन्सिपलला बोलवा, प्राचार्य बोलवा, त्या आदमाने सरांना बोलवा, सचिन आदमाने सरांना बोलवा किंवा त्या यांना बोला, काम सावंत सरांना बोलवा, ऋषीराज सावंत सरांना बोलवा तुम्ही.
अहो सर, हे चुकीचं काहीच नाही, हे बरोबर केलंय त्यांनी. आज 3 दिवस झाले बिचारा विनवणी करतात त्यांना, आज शेवट सुद्धा आज 10 वाजेपर्यंत उपाशी.
ऋषीराज, कुणाला दादागिरी करा? इकडे काय आलं? इकडे इकडे बोटाला लागले का तुझ्या? बरं बरं, ठीक आहे, उपचार कर. मला सांगा, तुम्ही त्यांना बोलवा, आम्ही त्यांच्यासोबत बोलायला तयार आहे. हे त्यांचं हॉल तिकीट नाही भरत, आत्महत्या करतील. काल पोलीस स्टेशन समोर, वाघोली पोलीस स्टेशन समोर एका युवकाला न्याय मिळाला नाही. त्याच्यावरती त्याच्या पार्किंग, त्याच्या कार्यक्षेत्रात दडशे होती, त्यांनी पोलिसांसमोर स्वतःला जाळून घेऊन आत्महत्या केली आणि त्याचा त्याचा जीव गेलाय काल.
केली केली.
जर हे पालक मागाशी खूप संतापले होते, हे पालक खूप संतापले होते, यांनी आरडाओरडा केला का?
याला का नंदूचा
का त्यांचा आक्रोश होता. जर यांनी यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं मुलासाठी तर याला जबाबदार कोण असेल? पोलीस प्रशासन असेल, शाळा प्रशासन असेल, तर मुख्य मंत्री सावंत असतील? याचं उत्तर त्यांनी शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांनी आम्हाला द्यावं.
अहो, अक्षरशः आज तिसरा दिवस आहे, हे असंच करतात. यांना फी भरली तरी नाही का, आज म्हणले सकाळी मला बोलवलं 10 वाजता, आज उपाशी आहे आतापर्यंत, आज उद्या त्यांचं तेच चालू आहे आणि उद्या पेपर आहे, कुठून हॉल तिकीट? हा मुलं मी काय करणार?
रिक्वेस्ट करून थकलोय, रिक्वेस्ट करून पाया पडलोय काल येऊन, तरी सुद्धा अजून माझ्या मुलीला नाही.
ताई, तुमचं सांगितलं का? इकडे या, तुमचं सांगितलं. कितवीच आहे तुमचं? चौथीच आहे, बाकी म्हणतात ना. बोलवा तुम्ही यांना, हॉल तिकीट द्या, नाही तर आम्ही या ठिकाणी स्वतःच बरं वाईट करून घेऊ आम्ही सगळे लोक.
माझ्या सहावी पाचवी सहावी पासून तो काढतात आहे.
तुमचे रॉकेल आणून द्या.
राखेला नाही पेटून देऊ.
आम्ही हे बघा, रॉकेल आणून द्या, पेटून.
हा, रोकला नाही पेटून देतो आम्ही आज.
रॉक ही भावना एकदम संत आहे.
तुम्हाला जर आज जर हॉल तिकीट येत नसेल, आज पेटून देतो आम्ही.
जर तुम्ही हॉल तिकीट आणून द्या लवकरच्या लवकर, आत्ताच्या आता हे पालक 2 मिनिटात हॉल तिकीट द्या.
हा हा, आज हॉल तिकीट राखेल घेऊन हे पेटून देतो मी शाळा पण.
आम्ही आमच्या ज्यांच्या जीवाचं बरं वाईट जर झालं तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, हे लक्षात घ्या.
हा,
प्रशासन आहे का कोण?
प्रशासन कोण नाही इकडे? कडे गेली प्राचार्य? तुमची शाळा कुठे गेली?
हॉल तिकीट वाटेल
प्राचार्य येत आहेत ना?
बोलवा प्राचार्याला.
6 वाजल्यापासून येतात
सकाळपासून का नाही आले प्राचार्य?
2 वाजेपासून बसलो आम्ही सकाळ
सकाळपासून आम्ही आज का नाही आले सकाळपासून?
तुम्ही ओरडून काय होणार आहे का?
ओरडून नाही, संताप आहे आमचा.
संताप जीवाचा.
तुम्हाला आता कशा कोणत्या भाषेत सांगायचं आम्ही ओरडण्यापेक्षा?
अहो,
आम्ही फक्त ओरडतोयच ना.
हा,
आता याच्यापेक्षा वेगळी भाषा काय आहे? ते झालं ना बरोबर तुमचं.
केलंय ना हे, केलंय ना,
अजून काय करायचंय का? अजून आहे का तुमची अपेक्षा?
केलंय ना.
तुम्ही पोलिसांना बोलवा, तुम्ही प्राचार्यांना बोलवा आणि सगळ्यांना बोलवा इथं.
जे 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 काय होईल ते होईल नियमाप्रमाणे.
होईल ते होईल ते नियमाप्रमाणे.
नियमाप्रमाणे होईल ते काय आहे ते.
हा,
असं ओरडून तोडून फोडून काय होणार आहे का?
आवडत करून काय नाही म्हणा.
10 वाजेपासून बसलोय, 10 वाजता पेपर उद्या.
कवर उद्या परीक्षा आहे तुम्हाला काय तुमच्या मुलाला उद्या पेपर नाही पाठवलं चालणार आहे का तुम्हाला?
अहो अहो, तुम्ही असं का ओरडताय मग?
मग चालणार आहे का तुम्हाला ते?
तुम्ही आज एक जबाबदार
आणि संताप आहे तुम्ही
ऐका ना, ऐका ना, ऐका
जबाबदार पदाधिकारी म्हणताय ना तुम्ही?
जबाबदार व्यक्ती म्हणजे लोकांना वेठीस धरता का तुम्ही?
ना,
एका पक्षाचे जमदाडे साहेब, जमदाडे साहेब, ऐकून घ्या.
लोकांना वेठीस धरता का तुम्ही?
तुम्ही एका पक्षाचे काय नेते आहात आहेत ना?
हा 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 हो.
मग हे असं करून चालत नसतं.
नाही नाही, तसं नाही. तुम्हाला ती भाषा समजा ना.
म्हणून जमदाडे साहेब, आपण दुसरी वेळेस आलात हे
सकाळपासून लोक पालक हे करतायत.
10 वाज
दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल, दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल.
तुम्हाला माहिती आहे. अहो, म्हणलं तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत ना?
काय लोकांना करता तुम्ही? काय माहिती आहे?
मग तुम्ही साहेबांना बोलायचं, फोन करायचं.
साहेबांना बोलायचं म्हणजे त्या मॅडमला म्हणतो प्रिन्सिपलला बोला.
मग हे असं हे
2 तासापासून त्यांना 1 तास विनंती करू तुम्हाला.
अहो, हिरोली 10 वाजल्यापासून
आणि अजून पण लवकर बोला. जर यांचे हॉल तिकीट मिळाले नाही तर अजून काही प्रकार वाढला तर त्याला तुम्ही जबाबदार असाल.
आहे विनंती केलेली, बघा तुमचे कॅमेरे चालू आहेत ना.
काही अडचण नाही, मी जबाबदार आहे. ठीक आहे.
हॉल तिकीट द्या तुम्ही आणून लगेच.
राखेल घेऊन पेटून दिली मी पेटून देतो इथं.
आत्ताच्या आता हॉल तिकीट द्या आणून तुम्ही. हा.
पण तुम्ही म्हणले 1:30 वाजेपर्यंत पेपर आहे, 2 वाजेपर्यंत थांबा सर. मी एका 2 वाजेपासून थांबलेली आहे.
आता 1:30 वाजून लाईव्ह करा.